शाहीर अभिषेक खापरे निर्मित त्रिमूर्ती कलामंच आयोजित या कार्यक्रमाची आज सुरुवात आणि ती सुद्धा आपल्या मायावी नगरी दिवा या ठिकाणी आकांक्षा हॉलमध्ये त्या कार्यक्रमाचे आज परीक्षक म्हणून आम्हाला लाभलेल्या अश्विनीताई निवाते या आमच्या कार्यक्रमाच्या परीक्षक म्हणून आज आम्हाला लाभल्या, त्याबद्दल आम्ही त्यांचे त्रिमूर्ती कलामंच सदस्य आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कोकणची कला ती जपाया येतो, घेऊन एक नव संच. कोकणची कला ती जपाया येतो, घेऊन एक नव संच.
नाव गाजतय नाव गाजतय त्रिमूर्ती कला मंच. नाव गाजतय नाव गाजतय त्रिमूर्ती कला मंच. कोकणची कला ती जपाय येतो घेऊन एक नव संच. कोकणची कला ती जपाय येतो घेऊन एक नव संच. नाव गाजतैर नाव गाजतैर त्रिमूर्ती कला मंच. नाव गाजतैर नाव गाजतैर त्रिमूर्ती कला मंच. त्रिमूर्ती कला मंच आमचा त्रिमूर्ती कला मंच.
त्रिमूर्ती कला मंच आमचा त्रिमूर्ती कला मंच.
आता एक एक पायरी चढून जाऊ स्वप्न हे पूर्ण करून.
स्वप्न हे पूर्ण करूया, स्वप्न हे पूर्ण करूया.
नाही बघणार माग वळून सारी संकट टाकू ठेचून.
टाकू ठेचून, संकट टाकू ठेचून.
देऊन संधी कलाकारांना गाठूया शिखर हे उंच. देऊन संधी या कलाकारांना गाठूया शिखर हे उंच. नाव गाजतैर नाव गाजतैर त्रिमूर्ती कला मंच. नाव गाजतैर नाव गाजतैर त्रिमूर्ती कला मंच.
त्रिमूर्ती कला मंच आमचा त्रिमूर्ती कला मंच. त्रिमूर्ती कला मंच आमचा त्रिमूर्ती कला मंच.
माझा मृदुंगांचा घुमण साऱ्या शिट्यानी टाळ्या वाजणार,
शिट्याने टाळ्या वाजणार, शिट्याने टाळ्या वाजणार,
सात हजाऱ्या चढणार, या खेळाला रंग भरणार,
या खेळाला रंग भरणार, या खेळाला रंग भरणार.
आशीर्वाद द्यावर शिका झुकू दे सारा आसमंत, आशीर्वाद द्यावर शिका झुकू दे सारा आसमंत. नाव गाजतैर नाव गाजतैर त्रिमूर्ती कला मंच, नाव गाजतैर नाव गाजतैर त्रिमूर्ती कला मंच. नाव गाजतैर नाव गाजतैर
त्रिमूर्ती कला मंच, नाव गाजतैर नाव गाजतैर त्रिमूर्ती कला मंच.
कोकणची कलाची जपाया येतो घेऊन हा संच, कोकणची कलाची जपाया येतो घेऊन एक नव संच. नाव गाजतैर नाव गाजतैर त्रिमूर्ती कला मंच, नाव गाजतैर नाव गाजतैर आपलं त्रिमूर्ती कला मंच.
नाव गाजतैर त्रिमूर्ती कला मंच, नाव गाजतय हो नाव गाजतय हो त्रिमूर्ती कला मंच, नाव गाजतय हो नाव गाजतय हो त्रिमूर्ती कला मंच, नाव गाजतय हो नाव गाजतय हो त्रिमूर्ती कला मंच.
नाव गाजतैर नाव गाजतैर आपला त्रिमूर्ती कला.
सुस्वागतम स्वागतम सुस्वागतम. चौदा विद्या चौसष्ट कलागुणांचा अधिपती श्री गणरायाला वंदन करून रंगदेवता नमन नाट्य रसिकांना नतमस्तक होऊन मुठभर मावळ्यांच्या साथीनं ज्यानं हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न आपल्या ओझडीत घातलं ते छत्रपती.
छत्रपती शिवाजी महाराज त्या जाणत्या राजाला मानाचा मुजरा करून धर्मवीर राजा संभाजी महाराज आणि या दोन योद्धांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ यांना वंदन करून संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आमच्या सर्वांच्या मनामनामध्ये भरलेले हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करून या ठिकाणी जमलेले माझे सुज्ञ माय बाप रसिक जनो, फार आनंद होतोय. आपल्या लाल मातीचा सुगंध आज तुमच्या रूपाने या ठिकाणी दरवळताना दिसतोय. या नमन कलेवर प्रेम करणाऱ्या या तमाम कोकणवासीय दिवा नगरीतील रसिक प्रेक्षकांना त्रिवार वंदन करून अभिषेक खापरे निर्मित त्रिमूर्ती कलामंच मुंबई आयोजित सविनय सहर्ष सादर करीत आहोत कोकणची मराठमोळी लोककला कोकणचे खेळे, अर्थात बहुरंगी नमन, बहुरंगी नमन, बहुरंगी नमन.
हॅलो. दिव्यानी या भरला रंगमंच सारा, कलेच्या या सागरात शोधतो किनारा, नमन करूया रंग भरूया. मुरदुंग टाळाचा हो आ ताल धरूया, मुरदुंग टाळाचा हो आ ताल धरूया. दिव्यानी या भरला रंगमंच सारा, कलेच्या या सागरात शोधतो किनारा, नमन करूया रंग भरूया. मुर्दुक टाळाचा हो आ ताल धरूया, मुर्दुक टाळाचा हो आ ताल धरूया. पहिले नमन हे धरणी मातेला, दुसरे हे नमन चांद सूर्याला, दुसरे हे नमन माझे चांद सूर्याला, तिसरे नमन दिनी ताला नवंदुया, तिसरे नमन दिनी ताला नवंदुया, नमन करूया रंग भरूया. मुर्दुक टाळाचा हो आ ताल धरूया, मुर्दुक टाळाचा हो आ ताल धरूया. चौथे नमन हे चौकीच्या गणाला, पाचवे नमन पाच पांडवाना, पाचवे नमन माझे पाच पांडवाना, सहावे नमन साई सज्जन मोया, सहावे नमन साई सज्जन मोया, नमन करूया पोट भरूया. मुर्दुक टाळाचा हो आ ताल धरूया, मुर्दुक टाळाचा हो आ ताल धरूया.
सातवे नमन हे वंदतो ऋषीला, आठवे हे नमन अष्ट ऋषीला, आठवे हे नमन माझे अष्ट ऋषीला. नवखंड पृथ्वीला दे मानाने पूजूया, नवखंड पृथ्वीला दे मानाने पूजूया, नमन करूया रंग भरूया मुरदुंग टाळाचा हो आ ताल धरूया, मुरदुंग टाळाचा हो आ ताल धरूया. दहावे नमन हे मंडपी दिव्याला, अकरावे हे नमन गणपती रायाला, अकरावे नमन माझे गणपती रायाला. बारावे नमन वंदू सर्व देवाला, बारावे नमन वंदू सर्व देवाला, नमन करूया रंग भरूया मुरदुंग टाळाचा हो आ ताल धरूया, मुरदुंग टाळाचा हो आ ताल धरूया. दिव्यानी या भरला रंगमंच सारा, कलेचा या सागरात शोधतो किनारा, नमन करूया रंग भरूया मुरदुंग टाळाचा हो आ ताल धरूया, मुरदुंग टाळाचा हो आ ताल धरूया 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 मुरदुंग टाळाचा हो आ ताल धरूया.